माल आहे, तोकडा माल आहे.
10. व्हिडिओ काढते का?
10,
20,
मस्त.
26. बाजार भाव से.
हा, आपले का?
हा, एकदम क्वालिटी भाजी.
हा, हे काय माल दाखवा लागतं ना, मस्त आहे ना.
28.
भाऊचे ते व्यापारी आहेत भाई.
करते ना आता.
2900 रुपये शेकडा अशा प्रकारे माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर
तात्या.
3565 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3565. 1280 रुपये शेकडा अशोका. कोणती व्हेरायटी आहे?
अशोका.
अशोका आहे का? ती अशोका आहे, तिची काडी कडक आहे, नीची नरम दाट होती म्हणून.
दाट होती.
1280 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. जुडी ठोकर आहे आपली मोठी, पण तरी काडी नरम आहे ना, मग कमी भाव गेला. काय वली आहे ती?
वलीने काडी ये. काडी नरम आहे.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं,
लोखंडवाडी.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. 1280. 3000 गेली, 3000 गेली ना?
3500.
3000 गेलेली आहे.
हा, एक तीन आणि
अशोका कोथिंबीर 3000 रुपये शेकडा. 3000, 3000 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर.
350ला. 15, 2000, 5, 50, 55, 2060, 2060. दीपक बोडके. आता उरलेले, आता काय उरले? 2000, 2000.
2000 रुपये शेपू जात आहे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
चार केले का? चार केले का? तीन?
किती? 1215 नाही का? थोडं कलर कमी आहे म्हणून कमी गेली का?
कलर कमी.
1215 रुपये. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं गाव दादा? सिन्नर. 1215 रुपये शेकडा. 2600 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 2600 रुपये शेकडा. 4400 रुपये शेकडा मेथी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4400 रुपये शेकडा मेथी. 4400 रुपये शेकडा. माऊली, खोबरं काय भाव गेला? अद्रक 1900.
रुपये गेलेले.
बघू एकदा. 1905. आणि चांगला माल?
चांगला माल 7000 रुपये गेलेले.
7000 रुपये क्विंटल. कंपनी महाकाली. कुठले?
महाकाली.
शिरसगाव.
हो, शिरसगाव.
तालुका? तालुका?
तालुका येवला, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. 7000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता अद्रक. जेवले माले?
शिरसगाव लौकी, येवला.
किती किलोमीटर आहे?
इथून साधारणतः 70 ते 75 किलोमीटर.
ओके. येवल्याहून कुठं आले आधी?
येवल्यावरून आम्ही इथं, म्हणजे मूळ गावी शिरसगाव लौकी.
हां हां
आम्ही लासलगाव, लासलगाववरून विंचूर, विंचूरवरून निफाड, निफाडवरून नाशिकला आलेलो आहे. अशा पद्धतीने.
धन्यवाद दादा. 5400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 5400 रुपये क्विंटल. 5400 रुपये क्विंटल. 600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा जाड साईज माल पाहू शकता. गाजर
काय गोळा करीत चालला.
600 रुपये क्विंटल. दादा, हे नाही, हे कसं आहे? 2000. फौजा आहे का हो? सेंचुरी टोकिटा.
Welcome, welcome.
Welcome. गाजराची व्हेरायटी. जास्तीत जास्त दादा भाव कुठपर्यंत आहे? 2000. कमीत कमी 500.
1800च्या पुढं.
नाही, हलके माल 500. कुठले? मानोरीचे का?
सिन्नर.
तालुका सिन्नर आणि गाव
सिन्नर.
सिन्नर का प्रॉपर.
सिन्नर.
धन्यवाद. 1700 रुपये क्विंटल welcome variety. चांगले. हजार हे केलं. 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. गाजर
24, 24 1, 24 2, 2400, 24, 2400, 2405.
2405.
2405. शेटचा फोटो घ्या.
मानोरीचे का?
करी.
चला.
त्याला बोला ती नाही लिलाव आहे.
5.
तो बांगर दे, बांगर बांगर लोक वाटप देत नाही.
2405. नाही नाही.
बांगर लोक.
गाव मानोरी. नाव काय? सोनवणे. सांगळे, सांगळे, सांगळे भाऊ. सुनील कोणाचं नाव? वडिलांचं का? 2500, 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचं बीट पाहू शकतो मित्रांनो. 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 2500 रुपये क्विंटल. ही 500 गेली का? 500 रुपये क्विंटल कोबी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ही 950. दादा, व्हेरायटी कोणती? सेंट व्हेरायटी. म्हणजे हायेस्ट भाव 950. हां. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? मुसळगाव, सिन्नर. 950 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, सेंट व्हेरायटी. माऊली नमस्कार. कोणती व्हेरायटी कोबीची? डॉलर. काय भाव गेली दादा?
1400.
1400. चला, चांगली गेली. आणि कमीत कमी कुठून भाव आहे? 500 का 200?
कमीत कमी 4 रुपये.
400पासून. जसा माल तसा भाव. नमस्कार.
याच्यावर व्हिडिओ धरा एकदा, त्याचाच माल आहे.
<laughs> गावाचं नाव काय? चास नळवाडी, तालुका सिन्नर. धन्यवाद. डॉलर व्हेरायटी 1400. 9400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 9400 रुपये क्विंटल. 12,800 या. 12,800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो. एक नंबर गेला हा तुमचा. काय भाव गेला? 13,600. तरी कमी झाले वाटते भाव.
हा, काल काल 14 होता.
<laughs> कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नर. 13,600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 13,600. ओके. 6900 रुपये क्विंटल अशा प्रकारची वालपापडी पाहू शकता मित्रांनो. 7100 रुपये क्विंटल. 6500 रुपये क्विंटल. 7000 रुपये क्विंटल. समशेरपूर तुमचं आहे का?
हा.
कुठे आलं समशेरपूर? तालुका,
तालुका अकोले.
जिल्हा अहिल्यानगर. जास्तीत जास्त
हाय, हा आपल्याला
हा आहे का? 4000. माऊली, किती माल आणला होता आज? एकच पोतं?
उद्या एक पोत राहील
रोजचं एक पोतं. चला, अजून काय शेतामध्ये?
कुरमुरावाल 4000 रुपये क्विंटल. ओके, धन्यवाद दादा. या पडलेले ह्याच आहेत का तुमच्या?
हा.
खान व्हाईट आहे का लाल आहे?
वाईट वाईट.
काय भाव गेला माऊली?
हे 3.5, 3.5.
3500.
मालक तो आहे.
कुठले गाव कोणतं दादा आपलं?
मेदर, मेदर, नरुळ मेदर.
आणि तालुका?
बरोबर.
धन्यवाद. 3500. व्हाईट आहे का लाल?
आपला वाईट वाईट.
बघू एकदा. 2500 गेली काही? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत गेला?
जास्तीत जास्त 1200 ते 1500.
मग तुमची 2500 गेली ना? चांगलं आहे. काय म्हटले? गौरी व्हेरायटी.
गौरीवाल.
ही 1500 गेलेली आहे. 1500 रुपये क्विंटल मिरची. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1500 रुपये क्विंटल. 3600 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा. दादा, व्हेरायटी कोणती? मोरलेटा आहे का?
जॅके मस्त.
काय भाव गेला?
39.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
तेलोळी.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. 3900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा.
48, 49.
माड सांगवी
हो.
आणि तालुका जिल्हा नाशिक का?
हो.
ते तुमच्याकडे पाण्याचं आहे तेच ना, शिलापूर? 5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
लगे कर.